तर बघा, मगाशी आपण मांदेली फ्राय होताना बघत होतो, तर छान अशी क्रिस्पी अशी मांदेली तयार झालेली आहे फ्राय. मांदेली कशी? 100ला. किती येतात? 10 पीस येतात. ओके. आणि इथे बघा बांगडा पण छान असा क्रिस्पी असा फ्राय होतोय. तर अशी ही मेजवानी आहे. ओके, तर मी आता आलेली आहे डोंबिवली वेस्टला आलेली आहे आणि जत्रा चालू आहे, कोकणी महोत्सव आहे. 15 तारखेपासून चालू झालेला आहे, ते 24 नोव्हेंबर पर्यंत चालू असणार आहे. सकाळ वेळ संध्याकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत. चला तर आपण आज जाऊया. काय तुम्ही हा मुद्दाम काढणार? Hi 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 Doraemon. ए hello Doraemon, hi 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 hi. <laughs> अरे वा, पुस्तकालय. Okay, bye any books. काय लिहिलंय? 100, 200, 300 रुपये. कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. कोणती कोणती पुस्तकं आहेत? हां, सगळी बघण्याला टाइम नाही आहे मला, पण मी थोडक्यात पुस्तक दाखवते. ओके, धार्मिक पण आहेत का? Complete guide to the gardening. चला पुढे जाऊया.
इकडे इकडे.
कसे आहेत? 100 rupees. Cutie cutie 100 rupees. Cosmetics फक्त 50 रुपये, कुठलेही घ्या. कोई सा भी लो 50 रुपये. ओके ना?
और ये मेकअप को छोड़ के बाकी सब कौन सा भी लो
अच्छा, क्या आई शेडो? कौन सा आई शेडो है? और ये छोड़ के बाकी सब 50 रुपए का. इवन वो पॉन्ड्स, वो पाउडर भी 50 रुपीज. ओके. लिपस्टिक आहे. वाव, मस्त चिंच, तोंडाला पाणी सुटलं.
नाचणीचे आहेत? कसे आहेत ग? 60ला एक, 100ला दोन. हे जरा मला वेगळं वाटतंय, पेंटिंग टी शर्ट्स आहे. एक्सक्यूज मी, ये जो टी शर्ट है वो आप ही देते हो? तुम्हीच देता ते? तुम्हीच देता ऑन the spot करून? आपला फोटो फक्त तुम्हाला द्यायचा आहे. काय प्राइस आहे? 200 रुपये, फक्त 200 रुपये. ओके, एक डेमो भेटेल का मला?
हा काय डेमो आहे ना इकडे लावला.
ओके, हा ते घेतला मी, पण आत्ता सध्या तुम्ही कुणाचा फोटो हे करताय? Okay okay okay. ओ वाव, बघा हा जो फोटो होता तो टी शर्टवर आलेला आहे. बघू, खूपच सुंदर, खूपच छान. वाव, जरा बघू, जरा नीट बघू दे. ओके, आणि फक्त 200 रुपये आहे. मस्त आहे. आणि तुम्हाला मी नंबर पण देते. नंबर का आहे? हा, अच्छा, ओके. नंबर मला असं कर, दाखवा मला नंबर. ओके, तर बघा हा असा यांचा नंबर आहे, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्याही टी शर्ट्सवर तुमचा फोटो फ्रेम करून घेऊ शकता. फक्त 200 रुपयाला आहे हे. आणि जर तुम्हाला या जत्रेमध्ये येऊन करायचं असेल तर प्रश्नच मिटला, जत्रा चालूच आहे. बनवत आहे मंचुरियन क्या काय काय विदाऊट अजिनोमोटो.
अजिनोमोटोवाला दुकानात मिळतं मॅडम, विदाउट अजिनोमोटो स्वतः होममेड आहे तो.
ओके, बघू.
लॉलीपॉप तंदुरी डायरेक्ट होते, अंड दही वगैरे वापरावं लागत नाही, समजलं का?
फक्त मसाला टाकायचा.
हो, पाणी शिंपडून ढवळून घ्यायचं.
ओके,
भाजी कोणती घ्या, मार्केटमध्ये मिळणाऱ्या सगळ्या भाज्या होतात. मसाले, वांगी, बटाटा, कोबी, फ्लावर, शिमला मिरची, पनीर, सोयाबीन, मशरूम.
कसं पॅकेट कसं आहे?
100 रुपये. 2.5 किलो भाजी होणार, 2.5 किलो चिकन होणार.
100 रुपये. 2.5 किलो भाजी किंवा 2.5 किलो चिकन.
घरचं काही वापरायचं नाही, हळद मीठ तिखट वगैरे डायरेक्ट बनतं.
काही कसं वापरायचं नाहीये. ओके, हे बघा.
तुम्हाला हे करून फ्राय केल्यावर पण दाखवतो ना.
हो हो हो. आणि त्या व्यतिरिक्त हे कसं आहे?
हे जिरा पापड, मसाला पापड 100ला 2 पॅकेट.
कसे आहेत? 100ला 2.
हे मसाला पापड होते. तेव्हा 2 मिनिटं पापड पण दाखवतो, 2 मिनिटं. माझं आत्ताच चालू झालं ना सगळं, म्हणून गोंधळ झाला. काही नाही, मी तुम्हाला जरा
ओके. मस्त. क्रिस्पी पण आहेत का?
100% तुम्हाला दाखवणार ना, टेस्ट पण दाखवतो ना, 2 मिनिटं उभे राहिला.
100%. अच्छा, मस्त. 100 रुपये प्राइस आहे फक्त,
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विदाऊट अजिनोमोटो होममेड आहे तो.
विदाऊट अजिनोमोटो. ओके.
मसाला 1 वर्ष टिकतो, खराब होत नाही. मसाला 1 वर्ष टिकतो मसाल्याची.
एक वर्षाची वॉरंटी देत आहेत ते, काही मसाल्याला होणार नाही. ओ हो हो हो, गरम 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 ट्राय करा आणि मला सांगा कसे झाले.
तुम्ही पण करा ना मॅडम, काय हरकत नाही, ट्राय करण्यासाठी काय तुम्हाला कसं करणार
शेवटी आपल्याला पब्लिकचं पण मत हवं असतं की <laughs> बघा, सांगा मला लवकर.
सांगा.
<laughs> खूप गरम आहे त्यामुळे ते पण वेट करतायत, परंतु आता त्यांच्याकडूनच आपण ओपिनियन घेऊया की कसं आहे. छान आहे ना? ओके, बघा काय ग म्हणते. तर चला पुढे जाऊया आपण.
पायाच्या तळव्यांना वेगळा, टाचा वेगळ्या, वेगळे, पायाला गोळे येतात सर्व याच्यामध्ये. प्रोडक्ट वापरले की आणि चार्जिंग वरती चार्ज करा, यूज करा.
50 का
50 का 6 पीस आएगा.
6 पीस क्या है?
धुआं वाली बिस्किट है, स्मॉल बिस्किट 50 का 6 पीस.
अच्छा
बोलो भाई, 50 का 6 पीस, 50 का 6.
अच्छा, खरवस हवा असेल हा का? असा गुळाचा आहे ना? गुळाचा आहे. 150, 100 नाही, पाव किलो, पाव किलो. आणि साखरेचा कसा आहे?
साखरेचं 120.
120, तो पण पाव किलोचा आहे. ओके, ठीक आहे.
आउच. हा, आत्ता खरी मजा येते. तर आपल्याला मस्त हा कोकणी महोत्सवमध्ये मस्त असे क्रॅब्स आहेत बघा, खेकडा आणि कसे वेगवेगळी <laughs> कालवण आहेत.
ये जेवल है.
काय आहे?
हाँ बोलो. मटन है, चौधरी,
मटन वजरी, हा
चिकन लपेटा, लपेटा,
चिकन, ओके ठीक आहे.
कोलंबी,
कोळंबी, अच्छा,
चिकन ग्रेव्ही, कलेजी, बकऱ्याची कलेजी, चिकन कलेजी, खेकडा, पाया सूप.
चिकन ग्रेव्ही, कलेजी, बकऱ्याची कलेजी, चिकन कलेजी, खेकडा माहिती आहे. पाया सूप, पाया सूप कसा आहे?
पाया सूप 200 रुपये डबा येणार,
200 रुपये डब्बा. आणि अदरवाईज पूर्ण थाली कशी आहे?
350 रुपये.
350 रुपये. ओके, अच्छा. तर बघा मस्तपैकी असे पापलेट खरपूस असे फ्राय केलेले आहेत त्यांनी. आणि ही सुरमई आहे ना भाऊ? सुरमई आहे, प्रॉन्स आहेत आणि ही मांदेली ते छानपैकी फ्राय करतायत. वा. तर कोकणी महोत्सवमध्ये येण्याचा हा सर्वात मोठा फायदा असतो की छान असे मासे खायला मिळतात आपल्याला आणि ते पण बजेटमध्ये. चला, तोपर्यंत हे फ्राय होत आहे तोपर्यंत आपण नेक्स्ट कव्हर करूया. काय थालीपीठ आहे का? कसं आहे? 150 रुपये एक, दोन थालीपीठ आणि भरीत आणि ठेचा असं 150 रुपयाला. ओके. आणि अजून काय? पुरणपोळी. अरे पुरणपोळी आहे ना, पुरणपोळी पण आहे. मस्त अशी खमंग थालीपीठ चाललेली आहेत. वाव.
कचोरी कशी आहे? 50ला 2. आणि केवढ्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत, माय गॉड. पुरणपोळी कशी आहे? पुरणपोळी 120. वाव. हे बघा पुरणपोळ्या करतायत ते आणि एवढ्या अशा त्यांनी करून ठेवलेल्या आहेत. मस्त तुपातल्या पुरणपोळ्या आहेत, शेगावची कचोरी आहे, खानदेशी खाद्य संस्कृती आहे, सगळं एकाच ठिकाणी तुम्हाला मस्त मेजवानी भेटणार आहे, अगदी नॉनव्हेज पासून व्हेज पर्यंत. अजून काय पाहिजे? वाव, एवढी मोठी करतात ना.
कसा कचोरी कसा?
भाऊ मला एक पॅक करा, मस्त गरम गरम छान तूप टाकून. तर अशी ही जत्रा आहे, छोटीशी आहे परंतु भारी आहे. सगळं व्हेज नॉनव्हेज तुम्हाला एकाच ठिकाणी खायला भेटेल. सोलकढी पण आहे. ओ ताई, सोलकढी कशी आहे? 50 रुपयाला. 50 रुपयाला एक ग्लास. ओके, ठीक है, ठीक है. अच्छा, तो ये ऑयल है वो, तो आपका कहना है कि इससे बाल झड़ना, यानी कि कैसे बॉटल है? 800 रुपये. ओके, अच्छा, ये 1500 रुपये का है. तो इसमें सारे आयुर्वेदिक जड़ी बूटियाँ है, 108 जड़ी बूटियाँ वाले ऑयल है ये.
पका के उसको निकालते हैं।
जी जी, फिर से बोलो.
इसको नारियल का तेल में 108 जड़ी बूटी डाल के पका के उसमें निकाल के ऐसे भरते हैं बस.
ओके, तो हे बघा, ये लीजिए, पकड़ लिए. तो
मेडिकल में मिलने वाला नहीं है,
क्या? हाँ हाँ, ये मेडिकल में नहीं मिलेगा,
हाथों से बनाने का.
ये फेक है.
ओरिजिनल तेल चाहिए तो डायरेक्ट कॉल लगाएगा, बाल झड़ जाएगा पूरा.
तो ये भी रखा है आपने, दिखाने के लिए रखा है. Okay okay. तर बघा, हे त्यांनी सांगितलं आहे की हे फेक आहे, तर ते ऑनलाईन तुम्ही घेऊ नका. आणि असे हाँ ले, ये लिखा है ना, ये नंबर है ना इधर, तर ह्या नंबरवर बघा तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ज्यांना केसांची समस्या आहे ते नक्कीच हे करू शकता. बघा त्या मुलीचीच केस किती लांब सडक आहेत, त्यांनी स्वतः एक्झाम्पल दिलेलं आहे. ओके, कशी आहे पर्स? 50 रुपये, 100 रुपये. ओके. तर ही होती डोंबिवलीमधली जत्रा होती. खूप मस्त अशी जत्रा आहे. तुम्हाला व्हेज नॉन व्हेज दोन्ही एकाच ठिकाणी मस्तपैकी त्याचा आनंद घेता येईल. आणि 15 नोव्हेंबरपासून चालू झाली आहे, ती 24 नोव्हेंबरपर्यंत आहे. वेळ सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत. आणि खमंग अशी मेजवानी आहे. तर डोंबिवलीकरांनो नक्कीच या संधीचा फायदा घ्या. ऑब्व्हियसली तुम्हाला हे माहिती झालेलंच असणार आहे. आणि जे ठाणेकर आहेत ते सुद्धा इथे व्हिजिट करू शकतात. चला भेटूया.